एखाद्याला आनंदी राहायचं असेल ना, फक्त हे दोन तीन नियम आहेत ते आपण पाळायचं. कुणाला आवडत नाही त्याच्याकडे बघायचं सुद्धा नाही. कुणी कोणच्या कार्यक्रमात आपल्याला बोलवलं नाही, राग नाही मानायचा, आनंद मानायचा. का वाचलं ना, बरोबर आहे. आणि एक तुम्हाला सांगते, कुणी आपल्यावर रुसलं असेल ना त्याला विचारायचं नाही का रुसलायचं का, ते आपला विचार करत नाही, आपण बी त्याचा विचार करायचा नाही, बरोबर आहे ना. आणि कसं असं आपण आपलं खुश राहायचं, आनंदी राहायचं. आपलं जग आहे, आपण कसं राहायचं हे आपण ठरवायचं असतं, जगाने नाही. जगाने ठरवायला काय आपण काय मोठे मंत्री संत्री नाही लागून गेलं, आपण साधे सिंपल माणसं आहोत. मनातले विचार मनात ठेवायचे असतात, जगाला सांगितलं ना तर त्याचा तमाशा होतो. काही दुःख असू द्या, आपले मनातले विचार आपण मनात ठेवायचे असतात. तोंडावर फक्त हसी आणायची बस. जगाला वाटलं पाहिजे ना ही हसती म्हणजे एवढी खुश का. पण कसं असतं माहिती आहे का, जी जास्त हसतं ना त्याच्या पाठीमागं खूप दुःख असतं, खूप म्हणजे खूप दुःख असतं. ते नाही कुणी विचारलं ते लई चांगलं असतं, <laughs> विचारल्या बी ते जास्त वाढतं. माणूस एखादं म्हणतं ना, दुःख आपल्या शरीराला झालं तर त्याचा त्रास होतो, तसंच हे दुःख असतं एक, ते आपल्या परत वेदना परत पूर्ण पूर्ण मग लोकं ते आठवतात, सगळं आठवतं. म्हणून आपलं मन आहे ना आपण स्वच्छ ठेवायचं दुसऱ्यांसाठी. त्यांनी केलं ते त्यांचं कर्म, आपण करायचा आपला धर्म. एखाद्याच्यावर खरंच मी सांगते तुम्हाला, उपकार केला ना तर लोकं काय करतात, स्टेटस टाकतात, मी इथं आज अन्नदान केलं, मी तिथं लोकांना कपडे वाटली, मी आज त्यांच्या पाया पडायला गेलतो, मी देवाच्या पाया पडायला गेलतो. अरे कर्म चांगलं करा, आपोआप होतं चांगलं. किती दुःख असू द्या, रस्ता देव काढतो. म्हणून आपण रस्ता पकडायचा असतो, दुसऱ्याने दावायचा नसतो आपल्याला रस्ता. म्हणून सगळ्यांना सांगते, ताईंना सांगते, कोणच्याही असू द्या लेडीज, आपण कधीच कमी समजायचं नाही लेडीजनी एक. आणि लेडीजने ना बरबक्कम राहायचं, खंबपणे राहायचं, असं खंबीरपणाने राहायचं असतं, लढायचं, नडायचं बी लढायचं बी. म्हणून मी सांगते, आपल्या जीवनात आपण आलेलो आहे, लेडीज कमीच नसती, कारण लोक तिला कमी समजतात. लेडीज कधीच कमी नसते. आज तीच घर सांभाळून सगळे विचार करते, मुलांचा, नवऱ्याचा, पोरांचा, सगळ्याचा विचार करते. म्हणजे ती काय नाजूक नाही हो, ते दिसायला नाजूक असते पण खूप खंबीर असते ती. ती नसेल ना तर तुमचं घर नाही. म्हणून मी सांगते, कुणी आपल्याला नाही ना बोलवलं राग नाही मानायचा, कुणी बोलवलं तर आनंदाने जायचं, खुशीने जायचं असे. म्हणून मी सांगते, आमंत्रण आलं तरच जायचं, तेच मानाने घ्यायचं, असं असतं.